केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या वतीनं आज राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क जाहीर करण्यात आलंय. त्यामध्ये शिवाजी विद्यापीठानं देशातील 200 विद्यापीठांमध्ये आपलं स्थान कायम राखत आघाडीच्या 50 विद्यापीठांमध्ये स्थान पटकावलंय. विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांनी याबाबत माहिती दिली.
केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं आज सन 2025 सालासाठी राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्कची क्रमवारी जाहीर केली आहे. सन 2016 पासून ही क्रमवारी जाहीर करण्यात येते. पहिल्या वर्षीपासून शिवाजी विद्यापीठानं या क्रमवारीत देशातील आघाडीच्या 200 विद्यापीठांमध्ये आपलं स्थान कायम राखलंय. रँकिंगमध्ये सहभागी होणाऱ्या शैक्षणिक संस्थांची संख्या वर्षागणिक वाढत जात असतानाही शिवाजी विद्यापीठानं आपली क्रमवारी कायम राखली आहे. गेल्या वर्षी शिवाजी विद्यापीठाचा या यादीमध्ये 51 100 या रँक बँडमध्ये समावेश झाला होता. यंदा शिवाजी विद्यापीठानं क्रमवारीत बाजी मारत देशातील आघाडीच्या 50 विद्यापीठांमध्ये 45वं मानांकन पटकावलंय. दरम्यान सहभागी होणाऱ्या समग्र शैक्षणिक संस्थांची संख्या वाढती असतानाही शिवाजी विद्यापीठानं या क्रमवारीतील स्थान उंचावल्याबद्दल अभिमान वाटत असल्याचं कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी सांगितलं.